नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये आज आपण अगदी नाष्टा सेंटरमध्ये मिळतं तसं मऊ लुसलुशीत उपीट कसं बनवायचं त्याची recipe बघतोय. आणि हे उपीट तुम्ही बघू शकता काय मस्त असं मऊ लुसलुशीत झालंय, तरीसुद्धा अजिबात तुम्हाला चिकट झालेलं दिसत नसेल. बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपण उपीट बनवत असताना एकतर त्यामध्ये गाठी गुठळ्या होतात किंवा ते खूप असं फडफडीत तयार होतं किंवा ते चिकट होतं. तर असं छान उपीट होण्यासाठी पाण्याचं योग्य प्रमाण असणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्हाला मी आज पाण्याचं अचूक प्रमाण वापरून असं छान उपीट कसं बनवायचं ते सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, recipe आवडली तर नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला वेळ न वाया घालवता लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर उपीट बनवण्यासाठी इथं मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, एक मिरची इथं मी कट करून घेतली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. तर इथं मी 1 वाटी रवा घेतला आहे. तर 1 वाटी रव्यापासून आज आपण उपीट बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपण रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की लगेच आपण यामध्ये रवा घालूयात. आणि आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हा रवा एक 7 ते 8 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस खूप जास्त मोठा करू नका, बारीक गॅसवरती किंवा बारीकपेक्षा थोडासा मोठा करूनच रवा भाजा. आणि तुम्ही जितका रवा छान भाजाल तितकं तुमचं उपीट छान होणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता रवा आपला इथं छान असा भाजून तयार झाला आहे. हलकासा रंग चेंज झाला आहे रव्याचा. आता लगेच आपण काढून घेऊया. आता त्याच कढईत परत आपण तेल गरम करायला ठेवले. 2 ते 3 टेबलस्पून इतकं तेल घातले. पाव चमचा मोहरी घालूयात. तेल छान गरम होऊ द्या. मोहरी छान फुलली की लगेच पाव चमचा जिरं घालूयात. जिरं पण छान फुललं की लगेच आपण मिरची घालून घ्यायची कट केलेली. लगेच कांदा घालूयात आणि कांदा छान आपण हलकासा सोनेरी होईपर्यंत भाजून घेऊयात. खूप जास्त पण कांदा करपवायचा नाही आणि खूप जास्त कच्चा पण ठेवायचा नाही. कांदा थोडासा भाजत आला की लगेच कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता आपण नंतर कांदा थोडासा भाजल्यानंतरच घालायचा. अगोदर कढीपत्ता घातला तर कढीपत्त्याचा रंग खूप असा काळपट पडतो, छान असा हिरवागार राहत नाही, म्हणून नंतर घालायचा. आता छान कढीपत्तासुद्धा भाजलाय आणि कांदासुद्धा आपला इथं छान आता हलकासा सोनेरी रंगावरती आलेला आहे. आता लगेच यामध्ये अगदी चिमूटभर हिंग टाकलाय. हिंग थोडासा परतून घेतला की लगेच टोमॅटो घालूयात. आता टोमॅटो पण हलका मऊ होईपर्यंतच शिजवायचा आहे. खूप जास्त पण आपण टोमॅटो शिजवायचा नाही, नाहीतर टोमॅटोचा रंग सगळ्या उपीटमध्ये उतरेल. आता तुम्ही बघू शकता टोमॅटो आपला थोडासा मऊ पडलाय. आता लगेच यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया.
छान मिक्स करून घेतलं. आता लगेच आपण भाजून ठेवलेला रवा घालायचा आहे. रवा पण आपण हलक्या हाताने छान यामध्ये मिक्स करूया. आणि आता लगेच यामध्ये गॅस बारीक करायचा आणि 1 वाटी रव्यासाठी इथं मी 3 वाटी गरम पाणी करून घेतले. साईडच्या गॅसवरती मी गरम करायला ठेवलं होतं. पाणी ओतताना पण एकदम हळूहळू पाणी ओतायचं, एकदम घालायचं नाही. गॅस बारीकच ठेवायचा, अजिबात गॅस वाढवायचा नाही. 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता रव्याने बऱ्यापैकी पाणी शोषून घेतलेलं आहे. असं थोडंसं पाणी शिल्लक राहिलं की लगेच आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 1-2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. तर आता तुम्ही बघू शकता 1-2-3 मिनिटानंतर छान असं उपीट आपलं इथं तयार झालेलं आहे. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. तर छान असं आपलं उपीट खाण्यासाठी रेडी झालं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं मऊ लुसलुशीत तयार झालं आहे. तुम्ही जरी दिवसभर जरी ठेवलं तरीसुद्धा हे छान मऊ लुसलुशीतच राहतं. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीरसुद्धा छान मिक्स करून घ्यायची.
तर तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही गाठी गुठळ्या न होता किंवा अजिबात चिकट न होता छान मऊ लुसलुशीत असं आपलं उपीट तयार झालंय. रोजच्या रेग्युलर आपण नाश्त्याला वापरतो तोच रवा इथं वापरलाय. आणि जर तुम्ही खूप जास्त जाड रवा वापरणार असाल तर अर्धी वाटी पाणी अजून तुम्हाला वाढवायचं आहे. तर तुम्ही बघितलं किती छान असं आपलं उपीट तयार झालं. अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळतं तसंच आपलं उपीट इथं तयार झालं आहे. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही उपीट बनवलं तर दिवसभर जरी ठेवलं तरी छान मऊच राहणार. अजिबात यामध्ये गाठी गुटळ्या किंवा फडफडीत तयार होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची recipe ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा माझा आजचा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर शिल्पा किचन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.